Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरात महाराष्ट्रात अनेक राजकीय घडामोडी आहेत. काही काल परवाच्या राजकीय घडामोडींचा फॉलोअप आहे. सगळ्या संदर्भातली बातमी जी आहे, माहिती जी आहे ती आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेणार आहोत. आणि खास करून manikrao kokate यांचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्याच्यावरून सुद्धा त्यांच्यावर कारवाई होऊ शकते का याबद्दलचे काय संकेत मिळालेले आहेत त्याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. आणि तसंच त्रिभाषा सूत्र संदर्भामध्ये सुद्धा एक महत्त्वाची अपडेट फक्त द्यायची आहे, ती सुद्धा मी देणार आहोत. कारण की जो सगळा महाराष्ट्रात वाद तापलेला आहे त्याच्यामध्ये केंद्र सरकारकडनं लोकसभेमध्ये आज नेमकं एक काय लेखी स्वरूपातलं उत्तर देण्यात आलेलं आहे त्याबद्दलची सुद्धा माहिती आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेऊया. आपण सगळ्यात पहिले सुरुवात करूया. पहिली बातमी आपली असणार आहे ती म्हणजे eknath shinde यांची गोची ही पुन्हा एकदा ajit pawar यांच्याकडनं करण्यात आलेली आहे का. सगळ्यात पहिले समजून घेऊया की राजीनामा याच्यामध्ये कोणाचा आहे, तो आहे suraj chavhan यांचा. आता त्याच्यावर सुद्धा थेट जाण्यापूर्वी मुळात इथे विषय आहे तो manikrao कोकाटेंचा. manikrao kokate हे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत आणि त्यांचा विधान परिषदेतला एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला, जो अर्थात चोरून त्यांच्या मागून कोणीतरी काढलेला आहे आणि ज्याच्यामध्ये असं दिसत आहे की manikrao kokate हे फोनमध्ये जंगली रमी हा एक खेळ खेळत आहेत. आता ते आहेत विधान परिषदेमध्ये बसलेले, ते अधिवेशनामध्ये बसलेले आहेत, ज्या अधिवेशनावर दिवसाचा साधारणतः कोट्यवधींचा खर्च हा होत असतो. ते आहेत कृषी मंत्री. महाराष्ट्रात शेतकरी शेतकऱ्यांच्या इतक्या समस्या आहेत, मधल्या काळामध्ये आत्महत्या सुद्धा किती वाढलेल्या आहेत याची सुद्धा एक आकडेवारी आलेली होती. या सगळ्यामध्ये कृषी मंत्री मात्र अधिवेशनाच्या दरम्यान पत्ते खेळत बसलेले आहेत का अशावरनं टीका व्हायला सुरुवात झाली. अर्थात तो व्हिडिओ व्हायरल झालेला होता. रोहित पवार यांनी तो त्यांच्या सोशल मीडिया हँडल्सद्वारे पोस्ट केला आणि तो सगळ्यांसमोर मग आला आणि त्याच्यानंतर याबद्दलचे आरोप प्रत्यारोप सुरू झाले. मूळ मुद्दा त्याच्यामधला हा आहे की अशा पद्धतीने जे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत ते किती गंभीर आहेत या सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात आणि अधिवेशन सुरू असताना ते पत्ते खेळत बसलेले आहेत का, या रागावरून छावा संघटनेचे जे सगळे पदाधिकारी आहेत ते लातूरमध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे हे तिथे एक पत्रकार परिषद घेत होते. त्यावेळेला हे सगळे छावा संघटनेचे तिकडे लोक आले आणि त्यांनी त्यांच्या बाकावर तिकडे पत्ते फेकले. हा सगळा राग नंतर पुढे इतका वाढत गेला की त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या काही युवक सेलचे जे पदाधिकारी आहेत त्यांचे आणि छावा संघटनी संघटनेच्या लोकांची ही इथे हाणामारी होताना आपल्याला पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादीकडनं ही अशा पद्धतीने हाणामारी झालेली आहे. आता याबद्दल प्रतिक्रिया देताना, म्हणजे आपण या शिंदेच्या मुद्द्यावर येऊ, पण याबद्दल प्रतिक्रिया देताना स्वतः या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajit pawar यांनी म्हटलेलं होतं की छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये घडलेली आणि अर्थात त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये घडलेली ही सगळी घटना निषेधार्ह आहे आणि दुर्दैवी सुद्धा आहे. हिंसेला किंवा असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला सुद्धा मी ठामपणे विरोध करतो. त्याच्या पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की आपण शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुढे नेत आहोत आणि त्याला या सगळ्या गोष्टी काही शोभणाऱ्या नाहीत, हे त्यांनी म्हटलंच. पण त्याचसोबत पुढे त्यांनी अशी सुद्धा माहिती दिली की मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suraj chavhan यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायच्या स्पष्ट सूचना या दिलेल्या आहेत. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केलं जाणारं वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारलं जाणार नाही आणि यासाठी हा कठोर निर्णय घेतलेला आहे, असं ajit pawar यांनी याच्यामध्ये हे जाहीर करून टाकलं. कारण की हा ही सगळी मारहाण जी आहे याच्यामध्ये तुम्हाला इथे suraj chavhan दिसत असतील, हा व्हिडिओ सुद्धा बऱ्यापैकी आता काल परवामध्ये आपण पाहिलेलाच आहे. तर त्याच्यामध्ये suraj chavhan यांनी बेदम मारहाण केलेली आहे chava sanghatanachya त्या पदाधिकाऱ्यांना आणि जी नक्कीच शोभनीय नाहीये. तर या कारणास्तव ajit pawar यांचं म्हणणं आहे की हे पक्षाच्या मूल्यांच्याच विरोधात जात असल्यामुळे आणि मारहाण या सगळ्या गोष्टीला मी समर्थन देऊ शकत नाही, या कारणास्तव त्यांनी suraj chavhan यांना राजीनामा द्यायला लावला. आता मूळ मुद्दा इथे हा आहे की suraj chavhan यांनी एक ही मारहाण केली या कारणास्तव ajit pawar यांनी त्यांचा थेट राजीनामा घेतलेला आहे. हाच कुठेतरी eknath shinde यांच्याबद्दल आपण विचार करायचा झाला तर eknath shinde यांनी आपले आमदार संजय गायकवाड यांनी ज्या वेळेला कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली त्याच्यानंतर मात्र eknath shinde यांच्या पक्षाकडनं पक्षांतर्गत म्हणून कुठलीही कारवाई ही करण्यात आली नाही. आता या दोन गोष्टींचा कसा संबंध लागतो, जसं मी इथे म्हटलं की ही मारहाणीची घटना आहे, पण इथे ज्या वेळेला याच्यावरनं वातावरण तापलं किंवा टीका व्हायला लागली किंवा महाराष्ट्राचा बिहार करून ठेवलेला आहे का, ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आहे का, अशा पद्धतीने अनेक टीका व्हायला लागल्या. सोशल मीडियावर याच सगळ्या प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. हे सगळं लक्षात घेता चोवीस तासांच्या आत ajit pawar यांनी suraj chavhan यांचा थेट राजीनामा द्यायला त्यांना लावला. त्यामुळे ही पक्षांतर्गत बाकी पुढे काय होईल ते होईल, पण ही पक्षांतर्गत मात्र करण्यात आलेली एक मोठी कारवाई आहे जी अजित पवारांनी अध्यक्ष भूमिकेत केली. पण हाच विचार ज्या वेळेला संजय गायकवाड यांच्याबद्दल बोलायचं झालं तर संजय गायकवाड यांना सुद्धा निकृष्ट दर्जाचं जेवण मिळालं तिकडे आमदार निवासामध्ये, पण त्यांनी लगेचच तिथल्या कॅन्टीन कर्मचारी जो आहे त्याला मारहाण करायला सुरुवात केली आणि त्याला सुद्धा बेदम चोप तिथे त्यांनी दिलेला आहे. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अजूनही संजय गायकवाड यांच्यावर एक गुन्हा दाखल करण्याच्या पलीकडे जाऊन कुठलीही कारवाई ही झालेली नाहीये. त्या पलीकडे जाऊन आता शिवसेनेच्या बद्दल बोलायचं झालं तर हे काही एकमेव उदाहरण आहे का, तर तसं नाहीये. याआधी तुम्ही पाहिलं असेल की ज्या वेळेला कुणाल कामरा याने एक गाणं तयार केलेलं होतं जे उपहासात्मक होतं, त्याच्यामध्ये एक सटायर होतं आणि ते eknath shinde यांचे कुठेतरी एक प्रकारे त्यांच्या इमेजला डाग लागणार किंवा त्यांची खिल्ली उडवणार होतं एक प्रकारे, आणि त्याच्यानंतर जाऊन सुद्धा शिवसेनेकडनं तिकडे पूर्ण त्या स्टुडिओची तोडफोड करण्यात आलेली होती, जो की कुणाल कामराच्या मालकीचा पण नाहीये, पण तरी तिथे जाऊन ती तोडफोड करण्यात आली कारण तिथे तो परफॉर्मन्स झालेला होता the habitat इकडे.
मूळ मुद्दा हा आहे की त्यावेळेला असू दे, त्यावेळेला झालेली मारहाण असू दे, इथे झालेली ही मारहाण असू दे किंवा मधल्या काळामध्ये sanjay shirsat यांची प्रकरणं जी मधल्या काळामध्ये समोर आली, मग तो हॉटेल लिवा लिलावाचा मुद्दा असेल किंवा त्यांना त्याच्यानंतर त्यांच्याकडे ती पैशांनी भरलेले बॅगचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता तो असेल, त्या पलीकडे जाऊन भरत गोगावले हे काही अघोरी विद्या करतायत म्हणून त्यांचे व्हायरल झालेले व्हिडिओज असतील. अर्थात तो त्यांचा वैयक्तिक मुद्दा झाला, त्याच्यामध्ये काही कारवाईचा तसा प्रश्न येत नाही. पण इतरही आपण जर पाहिलं तर संजय गायकवाड असतील, sanjay shirsat असतील यांची प्रकरणं तापलेली आहेत. yogesh kadam हे सुद्धा महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आहेत, त्यांच्यावर सुद्धा अनिल परब यांनी अनेक महत्त्वाचे आरोप केलेले जे yogesh kadam यांनी फेटाळून सुद्धा लावलेले आहेत. पण असे एक ना अनेक गोष्टी या शिवसेनेतनं समोर येताना पाहायला मिळत आहेत. शिवसेनेची या नेते असतील म्हणजे आमदार असतील किंवा मंत्री असतील यांच्या संदर्भातली ही सगळी प्रकरणं जी आहेत ती बाहेर येत आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी सरकारच्या इमेजला सुद्धा डाग लागतोय. आता सरकारमध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे भाजप, त्यांचे आहेत मुख्यमंत्री, पण सहकारी पक्षांमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आहे. ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एखादी अशी घटना घडते जी सरकारच्या इमेजला धक्का लागणारी असते, सरकारच्या छबीला धक्का लागणारी असते, त्यावेळेला मात्र राष्ट्रवादीमधनं त्वरित कारवाया होतात. इथे उदाहरण आहे suraj chavhan यांचं, पण याआधी सुद्धा धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामध्ये सुद्धा राजीनामा हा फडणवीस यांच्याकडनं घेण्यात आलेला होता, ज्यावेळेला ते अगदी अंगलट येत होतं प्रकरण, संतोष देशमुख हत्या प्रकरण, त्यावेळेला सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा घेण्यात आला. पण ज्यावेळेला हेच गोष्टी शिवसेनेसंदर्भात घडत असतात त्यावेळेला मात्र शिवसेनेतनं कुठलीही कारवाई होत नाही, हे सुद्धा याच्यातनं दिसून येत आहे. त्यामुळे आता ज्यावेळेला इकडे मारहाण केल्यानंतर suraj chavhan यांचा राजीनामा मागितला जातो, त्याच पद्धतीने eknath shinde हे मात्र जेव्हा त्यांचे आमदार त्यांची लोक मारहाण करतात त्यावेळेला कुठलीही कारवाई करत नाहीत, असा सुद्धा यातनं एक मेसेज जो आहे तो दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थात eknath shinde यांनी आपल्या नेत्यांचे कान पिळलेले आहेत का, ते जरूर पिळलेले आहेत. त्यांनी अगदी आपल्या नेत्यांची, आमदारांची सगळ्यांची बैठक घेतली आणि त्या सगळ्यांना ती समज दिलेली आहे की तुमच्यामुळे लोक मला येऊन विचारत आहेत की तुमचे आमदार हे नेमके करतायत तरी काय, अशा पद्धतीने मंत्र्यांना बरेच अनेक आरोप झाल्यामुळे घरी बसावं लागलेलं होतं, मला तसं करायचं नाहीये पण तसं करायची वेळही आणू नका वगैरे अशा पद्धतीने त्यांनी अनेकदा त्यांनी आपल्या आमदारांचे आणि नेत्यांचे मंत्र्यांचे कान टोचलेले आहेत, पण कारवाई म्हणून कुठलीही होताना पाहायला मिळालेली नाहीये. हा आपण इथे मुद्दा फार महत्त्वाचा असणार आहे. आता इथे जसं आपण पाहतोय की इकडे ajit pawar यांनी suraj chavhan यांना जर या मारहाणीवरनं राजीनामा द्यायला लावला असेल तर दुसरं नाव याच्यामध्ये येतं ते म्हणजे की या सगळ्या घटनेचं मूळ ते म्हणजे manikrao kokate यांचं नेमकं होणार तरी काय. यासाठी पाहूया दुसरी बातमी. दुसरी बातमी महत्त्वाची आहे ती म्हणजे की manikrao kokate जे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत त्यांच्या संदर्भातलाच हा व्हिडिओ व्हायरल झालेला होता, ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे दिसत असेल की हा अर्थात पाठमोरा व्हिडिओ आहे. हे ते विधान परिषदेतलं बाक आहे ज्या ठिकाणी ते बसलेले होते आणि त्या ठिकाणी त्यांच्या हातात हा फोन आहे. हा एक साधारणतः पंधरा ते अठरा सेकंदांचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये पत्ते आहेत त्या फोनच्या स्क्रीनवर दिसतंय, कदाचित तुम्हाला एवढ्या लांबून ते कळणार नाही, पण मी इथे तुम्हाला त्याचंच सविस्तर सांगते की हा फोन आहे, फोनमध्ये काही पत्ते आहेत जे ते क्लिक करताना सुद्धा पाहायला मिळतात, ते पत्ते इकडून तिकडे हलताना सुद्धा दिसत आहेत. त्यामुळे हे यासाठी सांगणं गरजेचं आहे कारण manikrao kokate यांनी याच्यामध्ये स्पष्टीकरण देताना असं सांगितलेलं आहे की मी वरच्या सभागृहात होतो, म्हणजेच ते विधान परिषदेमध्ये बसलेले होते, त्यामुळे विधानसभेत नेमकं चाललंय तरी काय हे पाहण्यासाठी मी माझा फोन काढला आणि यूट्यूबवर विधानसभेचं जे काही चॅनल आहे ते ओपन केलं आणि त्यावेळेला जाहिरात म्हणून ही जाहिरात लागलेली होती जी मी स्किप करायला गेलेलो होतो आणि तेवढ्यातच तो बरोबर व्हिडिओ काढलेला आहे. आता एखादी जाहिरात दिसणं आणि ती स्किप करणं याच्यामध्ये कितीसा फरक असणार आहे किंवा कितीसा वेळ असणार आहे, तसं काही या व्हिडिओमधनं तरी पाहायला मिळत नाहीये की ते कुठलाही व्हिडिओ स्किप करतायत किंवा ती जाहिरात वगैरे सुरू आहे असं ह्याच्यात तरी या व्हिडिओमध्ये दिसत नाहीये. उलट पक्षी ते ज्या ज्या ठिकाणी क्लिक करतायत त्या त्या ठिकाणचे ते पत्ते हलताना पाहायला मिळतात, किलवर असेल, बदाम असेल, ह्या सगळ्या गोष्टी तिकडे ते पत्ते हलताना पाहायला मिळतात. त्यामुळे हा युक्तिवादामध्ये किती म्हणजे विश्वास ठेवायचा हा इटसेल्फ एक प्रश्न आहे. पण मूळ मुद्दा त्यातला हा आहे की अशा पद्धतीने महाराष्ट्राचे कृषी मंत्री हे भर अधिवेशनामध्ये पत्ते खेळत बसलेले असतील, ज्याला रमीचा डाव हा आहे, जर रमी खेळत बसलेले असतील तर अशा कृषी मंत्र्यांचा राजीनामा हा घेतला जाणार का? बरं, एखाद वेळेला एखादी गोष्ट ही अनावधानानं चुकून वगैरे घडलेली असेल तर त्याच्यामध्ये माफी दिलगिरी मागून किंवा समज देऊन ती मिटवता येऊ शकते. पण manikrao kokate हे आत्ता काही पहिल्यांदाच वादात अडकलेले नाहीयेत, ते याआधी सुद्धा अनेकदा वादात अडकलेले आहेत. कृषी खातं जे आहे ते भूषवण्यावरनं, कारण त्याला ओसाड गावची पाटीलकी भूषवण्यासारखं आहे असं त्यांनी एकदा त्याला एक उपमा दिलेली होती. याचा अर्थ कृषी खात्यामध्ये जाऊन काही आपलं होऊ शकत नाही, हा त्यातला एक इनडायरेक्ट मेसेज होता. त्या पलीकडे जाऊन सुद्धा त्यांनी अनेकदा अशी काही वक्तव्य केलेली आहेत ज्याच्यामुळे manikrao kokate हे वादात सापडलेले आहेत. एका प्रकरणामध्ये ते दोषी सुद्धा सापडलेले होते, पण त्यांच्या शिक्षेला नंतर स्थगिती मिळाली म्हणून त्यांची नंतर आमदारकी वाचली, परिणामी त्यांचं मंत्रिपद सुद्धा वाचलं. पण गेल्या या सहा महिन्यांमध्ये manikrao kokate हे अनेकदा चर्चे म्हणण्यापेक्षा वादात सापडलेले आहेत आणि अशाही परिस्थितीमध्ये त्यांचं कृषी खातं जे आहे ते त्यांच्याकडे कायम ठेवण्यात आलेलं होतं. आता नाशिक या जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर हे तिकडनंच येत आहेत. धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाल्यानंतर त्याच पट्ट्यातनं छगन भुजबळ यांना मंत्री करण्यात आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये manikrao kokate यांना वजा केलं जाऊ शकतं का, हे सुद्धा आपण का म्हणतोय, कारण की या सगळ्या संदर्भामध्ये हा सगळा वाद झाल्यानंतर सुनील तटकरे जे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांताध्यक्ष आहेत त्यांना प्रश्न विचारण्यात आला की कोकाटेंचं नेमकं पुढे काय होणार आहे, त्यांचा राजीनामा हा घेतला जाणार का? यावर तटकरेंनी जे संकेत दिलेले आहेत त्याच्यानुसार अर्थ काढण्यात आलेला आहे की कोकाटे आपला राजीनामा देतील का. तटकरेंनी म्हटलेलं आहे की manikrao kokate यांचा राजीनामा घ्यायचा की नाही हा निर्णय पक्षश्रेष्ठींचा असेल, म्हणजे तो अजित पवार यांचा असेल आणि ऑब्व्हियसली मंत्रिमंडळातून त्यांना जर काढलं जाणार असेल तर त्याच्यामध्ये devendra fadnavis यांचा सुद्धा मोठा से असणार आहे किंवा त्यांचं सुद्धा मत हे अर्थातच गृहीत धरलं जाणार आहे, कारण सरते शेवटी manikrao kokate राष्ट्रवादीचे असले तरी सुद्धा मंत्रिमंडळाचे प्रमुख हे मुख्यमंत्रीच असतात, त्यामुळे फडणवीस सुद्धा याच्यामध्ये नक्कीच निर्णय घेतील. आता ज्या वेळेला ह्या सगळ्या प्रकरणाबद्दल आजच devendra fadnavis यांना विचारण्यात आलं त्यावेळेला फडणवीसांनी मात्र सांगितलेलं आहे की कोकाटेंनी याच्यामध्ये आपल्या पद्धतीने एक स्पष्टीकरण दिलेलं आहे, पण जे काही दिसतंय ते शोभनीय नाहीये किंवा ते भूषणावं नाहीये आमच्यासाठी, हे सुद्धा फडणवीसांनी म्हटलेलं आहे. आता बॅक टू बॅक किती घटना घडलेल्या आहेत बघा की या एकाच अधिवेशनामध्ये कोकाटेंचा हा व्हिडिओ असेल, sanjay shirsat यांची प्रकरणं असतील, yogesh kadam वर झालेले आरोप असतील, भरत गोगावलेंचं प्रकरण असेल, अशी संजय गायकवाडांचं प्रकरण असेल, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या एक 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 करत समोर येत आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी devendra fadnavis यांच्या सरकारला डाग लागताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याची चर्चा ही वेगळ्या पद्धतीने होताना पाहायला मिळते. पडळकर यांनी सुद्धा केलेली मारहाण, jitendra awhad यांच्या कार्यकर्त्यांसोबत जो सगळा मारहाण झालेलं होतं तेही याच्यामध्ये विसरून चालणार नाही. त्यामुळे आता हे सगळं कुठेतरी ज्या पद्धतीने घडते किंवा कृषी मंत्रींचा याच्यातलं जे गांभीर्य एकंदरीत दिसून येते याच्यावरनं त्यांचा राजीनामा घेतला जाईल का याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे, कारण तटकरेंकडनं तसे संकेत मिळतात असं अनेक माध्यमांनी सुद्धा चालवलेलं आहे. उद्या सकाळी दहा वाजता manikrao kokate नाशिकमध्ये एक पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये ते या सगळ्या व्हिडिओ संदर्भातली आपली कदाचित सविस्तर भूमिका मांडतील. अनेक माध्यमांनी त्याच्यामध्ये असे सुद्धा अंदाज बांधलेले आहेत की ते त्याच्यामध्ये सुद्धा राजीनाम्यासंदर्भात काही बोलतील का. अर्थात तो महाराष्ट्राच्या आत्ताच्या सध्याच्या राजकीय वातावरणातला एक मोठा भूकंप म्हणू शकतो आपण, कारण की आत्ताच नुकताच अगदी तीन महिन्यांपूर्वी एका मंत्र्यांचा राजीनामा झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधलाच तो मंत्री होता, ते म्हणजे धनंजय मुंडे यांचाच राजीनामा झालेला आहे. पाठोपाठ लगेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हा दुसरा राजीनामा होईल का याच्याबद्दल आत्ता सध्या ती शक्यता थोडी कमी वाटतेय की एकाच सरकारमध्ये अवघ्या सहा ते आठ महिन्यांच्या आत दोन राजीनामे घेणं हे कदाचित त्या सरकारच्या इमेजला सुद्धा तेवढं शोभणारं नसणार आहे. त्यामुळे कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीने manikrao kokate यांच्यावर थोडा अंकुश ठेवण्याचा किंवा ते ज्या पद्धतीने वक्तव्य करतात त्यांची वर्तणूक असते ते कुठेतरी कंट्रोल कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं केला जाऊ शकतो का हेही पाहणं फार महत्त्वाचं ठरेल. पण इथे तरी ज्या वेळेला कोकाटेंनी हे सगळं स्पष्टीकरण दिलं की मी तर तिकडे युट्यूबवरची ॲड एक स्किप करत होतो, त्यावेळेला सुद्धा jitendra awhad यांच्याकडनं आणखीन दोन व्हिडिओ समोर आणण्यात आले आणि त्यांनीही सुद्धा हे दाखवण्याचा प्रयत्न केला की हे इथे काही ॲड वगैरे लागलेली नव्हती, तर ते पत्ते खेळतायत जे त्या स्क्रीनमधले जेव्हा तुम्ही तो व्हिडिओ जवळून पाहाल तेव्हा तुम्हालाही समजेल की ते जिकडे जिकडे क्लिक करतायत त्या त्यानुसार ते तिकडचे पत्ते हलतायत, त्यामुळे ते तिकडे खेळत होते हे या व्हिडिओजमधून तरी सध्या तरी पाहायला मिळतंय. आणि याच्यामधला आणखीन एक चमत्कारिक गोष्ट आहे ती म्हणजे की याच्यामधल्या डिफेन्समध्ये जी उतरलेली लोकं आहेत ती सत्ताधारी पक्षातल्याच काही आमदारांकडनं तर याचे पाठराखण करण्यात आलेली आहे हे सांगून की हा व्हिडिओ कदाचित ए आय मार्फत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स मार्फत बनवलेला असावा. मूळ मुद्दा त्यातला हा आहे की हा खरोखर जर ए आय मार्फत तयार केलेला व्हिडिओ असा असता तर स्वतः कोकाटे यांनीच ते म्हटलं नसतं का की मी तर ते करतच नव्हतो, मी ते केलेलंच नाहीये. ते जेव्हा स्वतःहून हे म्हणतायत की मी तर फोनमध्ये ॲड स्किप करत होतो, याचा अर्थ हा व्हिडिओ त्यांचा आहे हे तरी त्यांनी कुठेतरी मान्य केलेलं आहे. फक्त त्या व्हिडिओमध्ये काय आहे या गोष्टींबद्दल ते दावे करतायत. त्यामुळे ज्या भाजपच्या सत्ताधारी आमदारांकडनं याचं एक लंगडं समर्थन केलं जात आहे त्यांना किमान या गोष्टीचं भान असायला हवं होतं की स्वतः कोकाटेंनी सुद्धा असं कुठेही म्हटलेलं नाहीये की हा ए I generated video असेल. असे अनेक जण मदतीला धावून आलेले आहेत, ह्याच्यावर सारवासारव करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, पण अगेन ते लंगडं समर्थन आहे. याच्यातनं दिसून येत आहे की कोकाटे जिथे जिथे हात लावतायत तिथे तिथे ते पत्ते हलतायत. आता खरोखर ती युट्यूबची ॲड आहे की नाही वगैरे याबद्दल आपल्याला वाट पाहायला उद्या त्यांची पत्रकार परिषद पाहावी लागेल, जी तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये उद्या सकाळी दहा वाजता पाहता येणार आहे. आणि अर्थात त्याच्यामध्ये ते काय घोषणा करणार याच्यावरकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. वळूया तिसऱ्या बातमीकडे. तिसरी बातमी आपली असणार आहे ती म्हणजे हनी ट्रॅप संदर्भातली, कारण की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी हा आरोप केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये हनी ट्रॅपचा हा सगळा प्रयोग झालेला आहे. अर्थात याच्याबद्दल अधिवेशन सुरू असताना काही दिवसांपूर्वीच नाना पटोले यांनी सुद्धा दावे केलेले होते की त्यांच्याकडे पेनड्राईव्ह आहे ज्याच्यामध्ये याबद्दलचे पुरावे आहेत, हनी ट्रॅप झालेला आहे आणि त्याच्यामध्ये काही मंत्री आणि काही अधिकाऱ्यांचा सुद्धा समावेश आहे हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. आता त्याच्यामध्ये कॉमन नाव घेण्यात आलेलं आहे ते म्हणजे प्रफुल्ल लोढा. आता ही जी व्यक्ती आहे ही व्यक्ती कशी भाजपच्या आणि खास करून girish mahajan याचं यांचं नाव इथे राऊतांकडनं घेण्यात आलेलं आहे. गिरीश महाजनांसोबतचा त्यांचा एक जो फोटो आहे तो सुद्धा संजय राऊत यांनी दाखवलेला होता आणि त्याच्यामार्फत सुद्धा कसे इथले संबंध त्यांच्यासोबत आहेत प्रफुल्ल लोढा यांचे हा सुद्धा त्याच्यामार्फत एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न हा इथे करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये स्वतः संजय राऊतांनी म्हटलेलं आहे की देवेंद्रजी विधानसभेतही दिशाभूल करतात, महाराष्ट्रात हनी ट्रॅप नाही असं त्यांनी सांगितलेलं होतं, पण या एका फोटोची सीबीआय मार्फत चौकशी होऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी होईल. चार मंत्री अनेक अधिकारी अडकलेले आहेत, शिवसेनेतून फुटलेले चार तरुण खासदार तेव्हाचे, आत्ताचे नाही पण तेव्हाचे, याच ट्रॅपमुळे पळाले असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तसं सुद्धा आणखीन त्यांनी काही व्हिडिओ सुद्धा रिलीज केलेले आहेत ज्याच्यामध्ये ते म्हणतात की four ministers in Maharashtra are caught in a honey trap, C M knows who they are. Praful Lodha involved in the honey trap case is in custody. He is Girish Mahajan's man, claiming if I press one button everyone from Mahajan will be ruined. This is happening in Maharashtra. असं सुद्धा त्यांनी ट्विट केलेलं आहे. सो बेसिकली हा प्रफुल्ल लोढा म्हणून जी व्यक्ती आहे जी हा सगळा हनी ट्रॅप घडवून आणते, आता सध्या कस्टडीमध्ये आहे आणि ती व्यक्ती girish mahajan यांच्या जवळची आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांना ज्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यात आलेलं आहे ते विरोधी पक्षातले आहेत, त्याचाच वापर करून ह्याच सगळ्या हनी ट्रॅपचा वापर करून महाविकास आघाडी सरकार पाडण्याचा सुद्धा एक म्हणजे महाविकास आघाडी सरकार जे पडलं त्याच्यामध्ये सुद्धा याचा एक खूप मोठा भूमिका होती, रोल होता किंवा हनी ट्रॅपचा वापर करण्यात आलेला होता, हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
आत्ता सुद्धा त्याच्यामध्ये मंत्री सुद्धा आहेत आणि त्याच्यामध्ये भाजपच्याही मंत्र्यांचा समावेश आहे जे हनी ट्रॅपमध्ये अडकले गेले असं सुद्धा राऊतांकडनं सांगण्यात आलेलं आहे. आता हे असे अनेक आरोप खरं तर त्यांच्याकडनं झालेले आहेत. ह्या प्रफुल्ल लोढा या व्यक्तीबद्दलचा सुद्धा दावा करण्यात आलेला आहे. पण girish mahajan यांनी आज स्वतःहून पत्रकार परिषद घेऊन हे सांगितलं की जसा girish mahajan आणि प्रफुल्ल लोढा या व्यक्तींचा एक फोटो संजय राऊतांनी समोर आणला, त्याच पद्धतीने girish mahajan यांनी हा प्रफुल्ल लोढा याचे आणि उद्धव ठाकरे, प्रफुल्ल लोढा आणि शरद पवार, प्रफुल्ल लोढा आणि सुप्रिया सुळे अशा अनेक महाविकास आघाडीतल्या नेत्यांसोबतचे सुद्धा कसे त्या लोढाचे फोटो आहेत हे सुद्धा समोर आणून कशा पद्धतीने राऊत जे आरोप करतायत ते बिनबुडाचे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न girish mahajan यांनी केला. यावर जाऊन मुख्यमंत्र्यांनी मात्र प्रतिक्रिया देताना ऑलरेडी त्यांनी विधानसभेमध्ये म्हटलेलंच होतं की ना हनी आहे ना ट्रॅप आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं, पण आज त्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे की संजय राऊत हे केवळ बोलून बोलून आरोप करतायत पण पुरावे मात्र कुठलेच देत नाहीयेत. मी ज्या वेळेला विरोधी पक्ष नेता होतो त्यावेळेला मी बोलायचो पण, आरोप पण करायचो, पुरावे पण द्यायचो, पण असं ते करत नाहीयेत. नुसत्या बोलण्याला काही अर्थ नसतो आणि त्याच्यावर बोलून मी माझा वेळ वाया घालवणार नाही हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. सो थोडक्यात मुख्यमंत्र्यांचं हे चॅलेंज किंवा आव्हान संजय राऊत कसं स्वीकारतायत हे बघायला हवं. संजय राऊत आता जेवढं बोलतायत त्याच्या पलीकडे जाऊन खरोखर त्याबद्दलचे कुठले पुरावे समोर आणणार का? चार मंत्र्यांची नावं सुद्धा ते घेत नाहीयेत, त्यामुळे हे सगळं ते जेव्हा घेतील तेव्हा त्याला एक लेजिटिमेसी येईल. अर्थात त्याच्यासाठी थोडी वाट बघावी लागेल की खरोखर संजय राऊत तसं करतात का. सामनाचा लेख सुद्धा त्यांनी अग्रलेख सुद्धा वाचा असं सांगितलेलं आहे, त्यामुळे तो सुद्धा लेख नेमका काय येतो, आणखीन सामनामध्ये पुढे काय येतं आणि ते स्वतः सध्या संसदेच्या अधिवेशनासाठी दिल्लीत आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल सुद्धा जसे काही तिथून अपडेट्स येतील ते सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर या आत्ताच्या महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या राजकीय घडामोडी होत्या, पण जाता जाता याचा सुद्धा उल्लेख करायला हवा तो म्हणजे की मी मगाशी जसं म्हणालेले होते तीन भाषा सूत्र संदर्भात, तर त्याचबद्दल तीन भाषा सूत्र संदर्भामध्ये एक प्रश्न जो आहे तो उपस्थित करण्यात आलेला होता एका खासदाराकडनं आणि त्याच्यावर उत्तर देताना केंद्रीय शिक्षण राज्यमंत्री जे आहेत त्यांच्याकडनं उत्तर देण्यात आलेलं आहे. प्रश्न जो आहे ते डीएमकेचे खासदार माथेश्वरन व्ही एस यांनी हा प्रश्न विचारलेला होता, ज्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्राचा उल्लेख केलेला आहे तीन भाषा सूत्र संदर्भामध्ये, ज्यावर केंद्रीय शिक्षण राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी उत्तर दिलेलं आहे. अर्थात ते लेखी स्वरूपातलं उत्तर आहे, पण ते देताना त्यांनी म्हटलेलं आहे की भाषा कोणत्या शिकवायच्या तो राज्य सरकारचा निर्णय असेल, भाषेबाबत केंद्र सरकारची बळजबरी नाही असं सुद्धा त्याच्यामध्ये ह्या लेखी उत्तरात लिहिण्यात आलेलं आहे. म्हणजे कोणती भाषा शिकवायची तिसरी भाषा म्हणून याची बळजबरी नसणार आहे. तिसरी यासाठी म्हणत आहे कारण त्यांनी जे आपलं राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे त्याच्यामध्ये ही गोष्ट अगदी स्पष्ट आहे की जी तिथली स्थानिक भाषा असणार आहे ती तर शाळेमध्ये शिकवली जाईलच, त्या पलीकडे जाऊन आणखीन एका भारतीय भाषेचा समावेश हा असावा असं सांगण्यात आलेलं आहे. पण ती कुठली भारतीय भाषा असेल याचं कुठलंही बंधन कुठल्याही एका राज्यावर असं विशिष्ट नसणार आहे. ते त्या राज्याला जे वाटेल ती ती भाषा समाविष्ट करू शकतात, फक्त ती भारतीय भाषा असावी ही एकमेव त्याच्यातली अट आहे. त्यामुळे सुरुवातीला महाराष्ट्र सरकारने जी हिंदी सक्ती केलेली होती ती कशी गैर होती हे सुद्धा याच्यातनं पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. अर्थात सगळ्या टीकेनंतर महाराष्ट्र सरकारने सुद्धा तो शासन निर्णय तेव्हा रद्द केलेला होता किंवा सुधारित काढलेला होता, आता ते दोन्ही रद्द झालेले आहेत.
पण मुळात हिंदी सक्ती ही महाराष्ट्रावर सुरुवातीलाच का थोपवण्यात आली ह्याचं उत्तर मात्र काहीही केल्या मिळालेलं नाहीये, जेव्हा की राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्येच याचा उल्लेख आहे की कुठल्याही एका भाषेची ती सक्ती असू शकत नाही. राज्याला जी वाटेल ती भाषा ती ठेवू शकतात, पण एकच भाषा ही अशी सरसकट थोपता येऊ शकत नाही. पुढे आता या उत्तरामध्ये सांगण्यात आलेलं आहे की भाषेबाबत केंद्र सरकारची बळजबरी नाही, तीन भाषा माध्यमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत शिकायच्या आहेत, त्यामुळे सहावी किंवा सातवी इयत्तेत विद्यार्थी आपणास पुढे शिकायची भाषा निवडू शकतात. केंद्राच्या निर्णयानुसार तीन पैकी दोन भाषा या भारतीय असाव्यात एवढीच राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अपेक्षा आहे. त्यामध्ये दोन भाषा कोणत्या असाव्यात हा निर्णय सर्वस्वी राज्य शासनाचा असेल असं सुद्धा याच्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. कारण शिक्षण हा विषय दोन्ही सूचींमध्ये येत असतो, केंद्राच्या सुद्धा आणि राज्याच्या सुद्धा. त्यामुळे याबाबत मात्र प्रत्येक राज्यांना आपापल्या पद्धतीने स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे की त्या दोन भाषा भारतीय असल्या हव्यात, बाकी त्यात कुठल्या हव्यात त्या तुम्ही निवडू शकता. अर्थात त्याच्यामध्ये लोकल भाषा म्हणजे स्थानिक भाषा जी आहे त्याला प्राधान्य असलंच पाहिजे, ही सुद्धा एक त्यातली अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये आता तीन भाषा सूत्रासंदर्भातले खरं तर जे दोन शासन निर्णय होते ते सध्या रद्द आहेत, त्यामुळे सध्या आपण याबद्दल काही बोलू शकत नाही. जे आपल्याकडे त्रिभाषा सूत्र समिती नेमण्यात आलेली आहे ती पुढे जाऊन काय निर्णय घेते आणि ती कशा पद्धतीने या सगळ्या उत्तरांशी सुसंगत असते का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण तीन भाषा सूत्रासंदर्भामध्ये इथे महत्त्वाचा उल्लेख आहे तो म्हणजे की तीन भाषा या माध्यमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत शिकायच्या आहेत. याचाच अर्थ इथे कुठेही लिहिलेलं नाहीये की ती पहिलीपासून असायला हवी, माध्यमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्या शिकवल्या पाहिजेत एवढी ह्याच्यामध्ये अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. ती पहिलीपासून शिकवा, तिसरीपासून शिकवा किंवा आता महाराष्ट्रात असलेल्या पद्धतीने पाचवीपासून सुद्धा शिकवली जाऊ शकते. अर्थात आता हे केंद्र सरकारने त्यांचं उत्तर तर दिलेलं आहे, याबद्दल आपल्याला उद्या काही प्रतिक्रिया मिळतील, त्यानुसार आपल्याला समजेल की याच्याबद्दल काय पुढचे अर्थ काढले जातात. पण इथे केंद्र सरकारच्या उत्तरामध्ये मात्र पहिलीपासून तीन भाषा सक्तीची आहे असा कुठेही उल्लेख आपल्याला पाहायला मिळत नाही. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. तुर्तास आणखीन एक महत्त्वाची बातमी सुद्धा तुमच्यासमोर ठेवायची आहे, ती म्हणजे की आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे की जगदीप धनखड उपराष्ट्रपती, आपल्या खरं तर राज्यसभेचे सभापती आणि देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिलेला आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार प्रकृतीच्या कारणास्तव त्यांनी हा राजीनामा दिल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचतेय. राष्ट्रपतींनी सुद्धा हा राष्ट्रपतींकडे खरं तर त्यांनी आपला राजीनामा जो आहे तो सुपूर्द केलेला आहे. याबद्दलचं अधिकृत पत्र सुद्धा आलेलं आहे, जे पत्र मी तुम्हाला वाचून दाखवते. आजच्याच तारखेने सुद्धा हे पत्र आलेलं आहे. To prioritize health care and abide by medical advices, I hereby resign as the Vice President of India effective immediately.
In accordance with Article sixty seven A of the Constitution. घटनेतल्या आपल्या सदुसष्ट अ अंतर्गत जे प्रावधान आहे किंवा तरतूद आहे, त्याच्यानुसार त्यांनी म्हटलेलं आहे जगदीप धनखड यांनी की मला असलेले माझे काही प्रकृतीची कारणं असतील आणि मला मिळालेला जो प्रकृती संदर्भातला जो सल्ला आहे, आरोग्याचा जो सल्ला देण्यात आलेला आहे, त्याच्यानुसार मी माझ्या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा देत आहे. I extend my deepest gratitude to Your Excellency, the Honorable President of India, for her unwavering support and the soothing, wonderful working relationship we maintained during my tenure. अर्थात ते उपराष्ट्रपती, राज्यसभेचे जे सभापती असतात ते आपले उपराष्ट्रपती असतात, त्यामुळे राष्ट्रपतींकडनं त्यांना आत्तापर्यंत मिळालेलं वर मार्गदर्शन असेल, जे काही त्यांना वर्तणूक मिळाली, या सगळ्याबद्दल त्यांनी एक आपलं आभार व्यक्त केलेले आहेत राष्ट्रपतींप्रती प्रती. पुढे ते म्हणत आहेत की I express my deep gratitude to the Honourable Prime Minister and the esteemed Council of Ministers. Prime Minister's cooperation and support have been invaluable and I have learned much during my time in office. जसं ते राष्ट्रपतींप्रती आपले आभार व्यक्त करतात, तसेच आभार त्यांनी जे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत त्यांच्याप्रती आणि केंद्रीय मंत्रिमंडळ जे आहे त्यांच्याप्रती सुद्धा हे आभार व्यक्त केलेले आहेत. पुढे आणि त्यांच्याकडनं जो मिळालेला पाठिंबा आहे किंवा जे सहकार्य मिळालेलं आहे त्याबद्दल सुद्धा ते आपली कृतज्ञता जी आहे ती व्यक्त करत आहेत. The warmth, trust and affection I have received from all the honourable members of Parliament would ever be cherished and embedded in my memory. ज्या काही या काळातल्या सगळ्या आठवणी आहेत त्या मी जपेन वगैरे असं त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. I am deeply thankful for the invaluable experiences and insights I have gained at as Vice President in our great democracy. पुढे ते म्हणत आहेत की it it has been a privilege and satisfaction to witness and पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की partake in India's remarkable economic progress and unprecedented exponential development during this significant period. Serving in this transformative era of our nation's history has been a true honor. Basically आत्ता भारतामध्ये ज्या सगळे विकासाची कामं होत आहेत, भारतामध्ये हे सगळे जे एक ट्रान्सफॉर्मेशन होत आहे, भारत जो एक नवीन पावलं टाकतोय, आपला देश जे नवीन नव्या दिशेनं पावलं टाकतोय किंवा जी सगळी प्रगती होते देशाची, त्याच काळामध्ये मी माझं जे उपराष्ट्रपतीपद भूषवलेलं आहे हा माझ्यासाठी खूप मोठा सन्मानाचा मुद्दा आहे किंवा असं सुद्धा त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. As I leave this esteemed office, I am filled with pride in Bharat's global rise and phenomenal achievements and hold unwavering confidence in her brilliant future. Basically त्यांनी पुढे असं सुद्धा म्हटलेलं आहे की मी आता हे जरी माझा हा कारभार सोडत असलो किंवा या पदावरनं मी स्वतः पायउतार होत असलो तरी सुद्धा जागतिक पातळीवर भारताची जी एक नवीन ओळख तयार झालेली आहे, त्यांनी आपण भारत म्हणून ज्या सगळ्या आपल्या अचीवमेंट्स आहेत, जी आपल्या सगळे यशस्वी कामगिरी राहिलेली आहे, याबद्दल मला भारावून मी गेलेलो आहे असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा आपली अशीच प्रगती होत राहावी असं सुद्धा त्यांनी अपेक्षा याच्यामध्ये एक व्यक्त केलेली आहे किंवा असा विश्वास हा खरं तर त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि पुढे त्यांनी हे पत्र जे आहे ते देशाचे आपले राष्ट्रपती जे आहेत त्यांना हे पत्र लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी आपला हा राजीनामा जो आहे तो सुपूर्द केलेला आहे, हे सांगत की प्रकृतीच्या कारणास्तव ते आता इथून पुढे राष्ट्र उपराष्ट्रपतीपद जे आहे ते भूषवू शकत नाहीत. खरं तर त्यांचा कार्यकाळ लक्षात घेता त्यांच्याकडे आणखीनही पुढची दोन वर्ष होती आणि त्याच्या आधीच प्रकृतीच्या कारणास्तव मात्र त्यांनी राजीनामा देणं हे जास्त उचित ठरेल असं मानलेलं आहे. जगदीप धनखड हे आत्ता जरी उपराष्ट्रपती हे पद भूषवत असले किंवा राज्यसभेचे सभापती हे पद जरी भूषवत असले तरी याआधी सुद्धा ते राज्यपाल राहिलेले आहेत आणि त्याही वेळेला प्रचंड त्यांची कॉन्ट्रोवर्शियल त्यांचा तो कार्यकाळ राहिलेला होता. खास करून पश्चिम बंगालमध्ये ते राष्ट्र राज्यपाल होते, त्यावेळेला सुद्धा ममता बॅनर्जी यांचं सरकार आणि ते राज्यपाल यांच्यामध्ये प्रचंड वाद हे झालेले पाहायला मिळालेले होते. आत्ता सुद्धा ते उपराष्ट्रपतीपद भूषवण्यासोबतच राष्ट्र राज्यसभेचं सभापतीपद सुद्धा भूषवत होते, त्याही वेळेला त्यांच्यावर अनेकदा आरोप झालेले आहेत. पण आता मात्र या सगळ्यातनं दूर होण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे, कारण की प्रकृती आता तेवढी साथ देत नाहीये आणि म्हणून या कारणास्तव ते आता सभापती आणि एक प्रकारे उपराष्ट्रपतीपद जे आहे ते सोडण्याची तयारी ही त्यांनी याच्यामध्ये दर्शवलेली आहे. संसदेचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे कदाचित याच काळामध्ये सभापती पुढचे कोण होतील याबद्दल सुद्धा निर्णय हा घेतला जाऊ शकतो. त्याबद्दल सुद्धा जसे काही अपडेट्स येतील ते सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. त्यांचा आत्ताचा खरं तर दोन वर्षांचा कार्यकाळ हा बाकी होता, पण आता पुढची नेमकी काय तरतूद असते हे आपल्याला याबद्दल थोडं आणखीन माहिती मिळेल, तसं आम्ही ते तुमच्यासमोर ठेवणार आहोत. तुर्तास आताच्या महाराष्ट्र टुडेमध्ये आम्ही इथेच थांबत आहोत. दिवसभरातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.